हॅलो फ्रेंड्स, आज आपण बुद्धिमापन चाचणी म्हणजेच reasoning या विषयावरील विजोड पद ओळखणे या चॅप्टरवर सुरुवात करणार आहोत किंवा त्याचे प्रश्न आपण अभ्यासणार आहोत कशा प्रकारचे असतात. तर प्रश्न पहिला बघा काय आहे की विजोड पद ओळखणे. आपला टॉपिकच आहे की विजोड म्हणजे काय, तर वेगळे पद ओळखणे. की बघा दिलेल्या पर्यायापैकी तीन पर्याय सारखेच असणार आहेत आणि एक पर्याय वेगळा असणार आहे, तर तो तो आपल्याला ओळखायचा आहे. प्रश्न पहिला पहा की दुरावा, दुसरा ऑप्शन आहे स्नेह, तिसरा ऑप्शन आहे मैत्री आणि चौथा ऑप्शन आहे जवळी. तर यामध्ये कोणता ऑप्शन वेगळा वाटतोय? या चार पर्यायापैकी एक पर्याय वेगळा असणार आहे आणि तीन पर्याय हे एकसारखे असणार आहेत, म्हणजे एकसारख्या अर्थाचे असणार आहेत. तर पहा की स्नेह, मैत्री, जवळीक हे जवळजवळ सारख्याच अर्थाचे शब्द आहेत आणि दुरावा हा शब्द मात्र वेगळ्या अर्थाचा आहे, म्हणून ते विजोड पद आहे. म्हणून आपला उत्तराचा पर्याय क्रमांक आहे एक. या ठिकाणी दुसरा प्रश्न पहा की दुसऱ्या प्रश्नामध्ये चार पर्याय आहेत. तर पहिला पर्याय आहे एकतीस, दुसरा पर्याय आहे एक्केचाळ, तिसरा पर्याय आहे एक्कावन्न आणि चौथा पर्याय आहे एकसष्ट. तर यामध्ये बघा सर्व संख्येचे निरीक्षण करा, सम आहेत का? नाही. विषम सगळे आहेत का? हो, तर सगळ्याच विषम आहेत, एकही सम नाही किंवा सगळ्याच सम विषम आहेत, सम एकही नाही, त्यामुळे तो पण पर ऑप्शन आपल्याला लागू होत नाही. तर आता पुढचा पर्याय बघा की मूळ संख्या आहेत का बघा, ठीक आहे, बरोबर आहे. एकतीस ही काय आहे? मूळ संख्या आहे. एक्केचाळीस सुद्धा मूळ संख्या आहे आणि एकसष्ट ही सुद्धा मूळ संख्या आहे. तर एक्कावन्न ही मूळ संख्या नाही, तर एक्कावन्नला भाग जातो. बघा सतरा एके सतरा, सतरा दुनी चौतीस आणि सतरा त्रिक एक्कावन्न, म्हणजे एक्कावन्न ही मूळ संख्या नाही, म्हणून आपलं विजोड पद कोणतं आहे तर एक्कावन्न. या ठिकाणी तिसरा प्रश्न बघा की वर्णमालेवर आधारित आहे, म्हणजे ए बी सी डी प्रमाणे. बघा ए बी सी डीवर आधारित, तर ए बी सी डी आपल्याला खूप महत्त्वाचे आणि बुद्धिमापनाचे खूप प्रश्न ए बी सी डीवर आधारित असतात आणि येऊ शकतात. तर बघा पहिला ऑप्शन आहे जी आय के, दुसरा ऑप्शन आहे पी एस यू, तिसरा ऑप्शन आहे सी एफ एच आणि चौथा ऑप्शन आहे टी डब्ल्यू वाय. तर यात नेमकं तीन पर्याय असणार आहेत, ती समान असणार आहेत आणि एक पर्याय असा आहे असणार आहे की जो वेगळ्या पद्धतीने केलेला असणार आहे. तर तो कशा पद्धतीने हे आपण पाहूया, की बघूया की नेमकं काय केलेलं आहे. पहिला ऑप्शन काय आहे जी आय के. तर यामध्ये बघा आपण A B C D E F G, G G नंतर कोणतं लेटर असतं तर एच, एच नंतर आय नंतर जे आणि नंतर के. ठीक आहे, अशा प्रकारे मांडणी करून घेतली आपण. दुसरा ऑप्शन बघू पाहूया आपण. म्हणजे या ठिकाणी प्रत्येक अक्षरानंतर एक एक लेटर त्यांनी गाळलेला आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, जी नंतर एच गाळलेला आहे, आय नंतर जे गाळलेला आहे. ठीक आहे, दुसरा ऑप्शन बघा पी एस यू. तर यामध्ये बघा की पी पी नंतर कोणतं लेटर असतं तर क्यू, क्यू नंतर आर, आर नंतर एस, एस नंतर टी आणि टी नंतर यू. या ठिकाणी बघा पी नंतर क्यू आणि आर हे दोन लेटर गाळलेले आहेत आणि एस नंतर टी हे एकच लेटर गाळलेलं आहे. पुढचा ऑप्शन बघा की ऑप्शन नंबर तीन सी एफ एच. तर बघा सी, सी नंतर डी, डी नंतर ई, ई नंतर एफ, एफ नंतर जी आणि नंतर एच. या ठिकाणी बघा डी ई हे दोन लेटर गाळलेले आहेत आणि एफ नंतर जी लेटर हे गाळलेलं आहे. आपला शेवटचा ऑप्शन बघा टी डब्ल्यू वाय. तर यामध्ये बघा टी, टी नंतर यू, व्ही नंतर डब्ल्यू नंतर एक्स आणि शेवटी वाय. या ठिकाणी बघा की यू व्ही हे दोन लेटर गाळलेले आहेत आणि एक्स हे सुद्धा गाळलेलं आहे. आता सर्व पर्याय तुम्ही व्यवस्थित चेक केले तर तुम्हाला असं दिसून येईल की बघा दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या पर्यायामध्ये पहिल्या लेटरनंतर दोन दोन लेटर गाळलेले आहेत. पहा दिसतंय का? आणि दुसऱ्या लेटरनंतर एक एकच लेटर गाळलेलं आहे. परंतु पहिल्या ऑप्शनमध्ये मात्र असं नाही. पहिल्या ऑप्शनमध्ये फक्त एकच लेटर गाळलेलं आहे पहिल्या अक्षरानंतर, म्हणून आपला पहिला पर्याय हा विजोड पद म्हणून ओळखला जाईल.
या ठिकाणी आपण पुढचा reasoningचा टॉपिक बघणार आहोत की गटात बसणारे पद ओळखणे. म्हणजे बघा प्रश्न असणार असे असणार आहेत की दिलेले सगळे ऑप्शन असणार पर्याय जे असणार आहेत ते तीन वेगळे असणार आहे आणि त्यातला एकच पर्याय आहे तो प्रश्नाशी संबंधित असणार आहे. म्हणजे बघा प्रश्न बघा आपण बघूया, सुरुवात करूया. प्रश्न पहिला बघा एकोणपन्नास सोळा एक्क्याऐंशी.
तर या नेमक्या कशा संख्या आहेत हे आपल्याला आधी ओळखता येणे गरजेचं आहे. बघा की एकोणपन्नास ही कशी आहेत, सगळ्या कशा संख्या आहेत, सम आहेत का? नाहीत. विषम आहेत का? सगळ्या नाहीत. काही सम आहेत, काही विषम आहेत. तर बघा एकोणपन्नास ही वर्गसंख्या आहेत म्हणजे चौरसंख्या आहे. सोळा ही सुद्धा वर्गसंख्या आहे, एक्क्याऐंशी सुद्धा वर्गसंख्या आहे. म्हणजे आपल्याला ऑप्शनमध्ये सुद्धा वर्गसंख्या पाहिजे. एकशे वीस ही वर्गसंख्या आहे का? पहिला ऑप्शन नाही. पासष्ट आहे का? आठ आहे का? नाही. म्हणजे आपलं उत्तर येणार आहे यापैकी नाही. समजलं? पुढे बघा, पुढचा प्रश्न बघा की दोन नंबरचा की दिलेल्या संख्या बघा एकशे पंचवीस, दोनशे पंच्याहत्तर. तर या संख्यांमधून आपल्याला काय लक्षात येतं आहे? नीट निरीक्षण केलं तर बघा एकशे पंचवीस कशाच्या पाड्यात आहे हो? तर पंचवीसच्या पाड्यात आहे. बघा दोनशे पंचवीसच्या पाड्यात आहे, पंच्याहत्तर पंचवीसच्या पाड्यात आहे, किंवा या सगळ्या संख्या आहेत त्या पंचवीसच्या डिफरन्समधील आहेत. म्हणजे बघा पंचवीसने भाग जाणारे आहेत किंवा पंचवीसच्या पाड्यातील आहेत. मग पंचवीस बघा तीसला पंचवीसने भाग जाणार आहे का? पर्याय एक नाही. पर्याय दोन बघा ऐंशी, तीस ऐंशीला पंचवीसने भाग जाणार आहे का? नाही. एकशे वीसला नाही. चौथा पर्याय बघा एकशे पंच्याहत्तर, हो ठीक आहे की चार आहे ऑप्शन क्रमांक एकशे पंच्याहत्तर ही पंचवीसच्या पाड्यातील संख्या आहे, म्हणजे ही आपल्या गटात बसणारी संख्या आहे. तर आपलं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार. पुढचा प्रश्न बघा की A Z J Q E V L O. तर आता ऑप्शन दिलेले आहेत K M C X G S आणि एफ पी. या कोणत्या तरी एका नियमानुसार तयार झालेले लेटर्स आहेत, जोड्या आहेत. तर या या ठिकाणी बघा आपण A B C D write करून घेऊया आणि त्याचा नियम कोणता आहे तो पाहूया. तर बघा मी या ठिकाणी A B C D write करून घेतले आहे. ए ते एमपर्यंतचे निम्मे लेटर तेरापर्यंतचे आणि तिथून या ठिकाणी असे उलटे लिहून घेतलेले आहेत. का? तर एसाठी झेड लेटर समोर यावं म्हणून. मग बघा एसाठी आपल्याला बघा बघा एसाठी कोणतं लेटर दिलं आहे? झेड आहे का? आहे. जेसाठी काय दिलं आहे? क्यू. जे लेटर बघा जेसाठी क्यू आहे का? आहे. ईसाठी कोणतं लेटर दिलं आहे बघा ई व्ही, ई व्ही आहे का? आहे. एल आणि ओ दिलेला आहे, एल आणि ओ आहे का? ठीक आहे. मग आपण सगळे ऑप्शन पण आपले चेक करून बघूया. पहिला ऑप्शन काय आहे? के एम. तर केसाठी काय आहे बघा पी आहे, म्हणजे तो ऑप्शन आपला बसत नाही. दुसरा ऑप्शन बघा काय आहे? सी एक्स. तर सी एक्स बरोबर आहे, म्हणजे सी एक्स हा आपला ऑप्शन बसतोय. पुढचे पण ऑप्शन बघा जी एस, जीसाठी एस आहे का? नाही, टी आहे. एफ व्ही, तर एफसाठी व्ही आहे का? एफसाठी यू आहे, म्हणजे आपला दुसरा ऑप्शन करेक्ट आहे. बघा ऑप्शन क्रमांक दोन सी एक्स.
आपला reasoningचा नवीन टॉपिक आहे की संख्यांच्या विशिष्ट मांडणीमागचे सूत्र ओळखणे. तर प्रश्न बघा कसा आहे की प्रश्न क्रमांक एक आहे, प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल. तर हे बघा, या ठिकाणी एक सर्कल दिलेला आहे, वरती दोन आणि तीन दिलेला आहे, खाली तेरा दिलेला आहे. या सर्कलमध्ये बघा चार आणि पाच दिलेला आहे, खाली एक्केचाळीस दिलेला आहे. या सर्कलमध्ये वरती तीन आणि नऊ दिलेला आहे, खाली क्वेश्चन मार्क, म्हणजे हा आपल्याला काढायचा आहे कशा पद्धतीनं. तर या या दोन सर्कलमध्ये जी काही प्रोसेस किंवा जे काही सूत्र अवलंबलेलं आहे तेच सूत्र याला सुद्धा लागू होणार आहे आणि ते आपल्याला शोधून काढायचं आहे. तर बघा आपल्याला ऑप्शन दिलेले आहेत. ऑप्शन एक आहे शहाण्णव, ऑप्शन दोन आहे नव्वद, ऑप्शन क्रमांक तीन आहे ब्याऐंशी आणि ऑप्शन क्रमांक चार आहे चौऱ्याहत्तर. एक विशिष्ट सूत्र वापरलेलं आपण चेक करूया की बघा दोन आणि तीन काय केल्यानंतर तेरा आले असतील. तर बघा दोन आणि तीन काय होतात तर पाच, पाचची दुप्पट केली तर दहा होती, दहा आणि एक अकरा होतंय का? नाही, ठीक आहे, होतच नाही, ठीक आहे. बेत्रिक सहा, सहा सहा दुने बारा आणि एक तेरा, ठीक आहे, हे सूत्र लागू झालं. पुढच्याला लागू होतंय का? चारा पंचे वीस, वीस दुने चाळीस, चाळीस आणि एक एक्केचाळीस, तर लागू होतं याला. मग तीन नव्वे सत्तावीस, सत्तावीस दुने चोपन्न, चोपन्न एक पंचावन्न, ऑप्शन आहे का? नाही, म्हणजे आपण पाहिलेले सूत्र योग्य नाही. आता आपण अजून एक पाहू, अजून दुसऱ्या पद्धतीने पण बघूया की बघा की दोनचा वर्ग काय तर चार, या ठिकाणी बघा दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग काय तर नऊ, आणि नऊ चार किती तर नऊ चार तेरा आलं, ठीक आहे. चारचा वर्ग किती सोळा, पाचचा वर्ग किती पंचवीस, सहा आणि पाच अकरा, हातच्याला एक, तीन आणि एक, एक आणि दोन तीन आणि हातच्याचा एक चार, आपलं बरोबर उत्तर आलेलं आहे. या ठिकाणी बघा आपण तीनचा वर्ग घेऊया नऊ, नऊचा वर्ग घेऊया एक्क्याऐंशी, आली का आपली बेरीज नव्वद. आपला ऑप्शन आहे का नव्वद? ऑप्शन क्रमांक दोन हे आपलं बरोबर उत्तर आहे. म्हणजे वरच्या ज्या जी घरं आहेत त्या घरांची काय आहे वर्ग आणि त्यांची बेरीज ही खालच्या घरामध्ये दिलेली आहेत, म्हणून आपला ऑप्शन क्रमांक दोन हे आपलं योग्य उत्तर आहे. म्हणजे आपल्याला जे काही योग्य सूत्र त्यांनी वापरलेलं आहे ते काढायचं आहे शोधून आणि त्याचा त्याचा वापर करून आपल्याला उत्तर शोधायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, या ठिकाणी आपल्याला चौकट दिलेली आहे. बघा या ठिकाणी वरच्या चौकटीत काही ठिकाणी अंक दिलेले आहेत, काही ठिकाणी अक्षरं दिलेले आहेत. बघा चौदासाठी काय दिलेलं आहे एन, एचसाठी आपल्याला विचारलेलं आहे.
त्याच्यानंतर दोनसाठी बी दिलेला आहे, क्वेश्चन दिला आहे आणि आठसाठी आपल्याला विचारलेले आहे. या ठिकाणी बावीस दिले व्हीसाठी आणि केसाठी दिले अकरा. मग या ठिकाणी विशिष्ट अशी सूत्राने मांडणी केलेली आहे या अक्षरांची आणि अंकांची, ती आपल्याला शोधून काढायची आणि त्यानुसार प्रश्नांची उत्तरं द्यायच्यात. तर पहिला प्रश्न असा आहे की सोबतच्या चौकटीतील पहिल्या रांगेतील गाळलेले अक्षर कोणते? तर आपल्याला त्यासाठी आपल्याला कोणतं सूत्रानुसार ही अक्षरं मांडलेली आहेत हे वापरावं लागेल. तर आता ए बी सी डीचे जर आप तुम्ही स्पर्धा परीक्षा देत असाल तर मी तर म्हणेन ए टू झेड लेटर म्हणजे सव्वीसच आहेत, मग त्याचे तुम्ही अंक पाठच करून ठेवा. तर बघा बीसाठी कोणता नंबर आहे, ए साठी आपल्याला एक हा नंबर असतो, बीसाठी दोन, तसंच एनसाठी चौदा तुम्ही पाहिलं तर एनसाठी चौदा येतो, केसाठी अकरा येतो आणि व्हीसाठी बावीस येतो. मग आपल्याला त्यांनी काय विचारलं की पहिल्या रांगेतील गाळलेले अक्षर कोणतं, तर पहिली रांग कोणती, वरची, आणि अठरा दिलेला आहे खाली नंबर आणि अक्षर विचारलंय. मग अठरा हे अक्षर, अठरा हा नंबर येणारे अक्षर कोणते, तर तुम्ही चेक केलं ए बी सी डीचे क्रम लावून अक्षरं बघितली तर आर हे लेटर अठराव्या अठराव्या नंबरला येतं. बघा तुम्ही पाठच करून ठेवा ए बी सी डीचे नंबर, तर अठरा नंबर असणारं अक्षर ए बी सी डीमधील आर हे लेटर आहे, म्हणून आपला ऑप्शन क्रमांक तीन हे उत्तर बरोबर आहे. आता पुढचा प्रश्नही त्याच्यावरच आधारित आहे. बघा दुसऱ्या रांगेतील गाळलेली संख्या कोणती? आता वरच्या प्रश्नामध्ये अक्षर विचारलं होतं, आता आपल्याला इथं संख्या विचारली, तर लेटर कोणतं आहे बघा, अक्षर कोणतं आहे, एच, आणि एचसाठी संख्या विचारली. जर तुम्ही ए बी सी डी म्हणत गेला एचपर्यंत तर एच या अक्षरासाठी आपल्याला आठ हा नंबर भेटतो बघा, म्हणून आपला ऑप्शन क्रमांक एक हे आपलं उत्तर आहे.